आलापल्ली येथे आदिवासी दिन उत्साहात साजरा. मनोज गेडाम, प्रतिनिधी, Vainganga News Live, Aheri. आलापल्ली शहरात आज आदिवासी दिन मोठ्या उत्साहात व पारंपरिक पद्धतीने साजरा करण्यात आला. या निमित्ताने शहरातील विविध समाजघटक, सामाजिक संघटना, विद्यार्थी व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाची सुरुवात पारंपरिक आदिवासी वाद्यांच्या गजरात व आकर्षक आदिवासी नृत्याने करण्यात आली. पूजा अर्चना आदिवासी समाजाचे ज्येष्ठ नेते विठ्ठलजी पेंदोर व शंकर गेडाम यांच्या हस्ते पार पडली. यावेळी उपस्थित मान्यवरांनी आदिवासी समाजाच्या संस्कृती, हक्क व परंपरेचे महत्त्व अधोरेखित करत ऐक्य, विकास व आत्मसन्मानाचा संदेश दिला. विविध सांस्कृतिक कार्यक्रम, गीत, नृत्य स्पर्धा तसेच आदिवासी कलाप्रदर्शनामुळे कार्यक्रमाला विशेष रंगत आली. समाजातील ज्येष्ठ नागरिकांचा सत्कार करून त्यांचा सन्मान करण्यात आला. या कार्यक्रमाचे आयोजन व संचालन राजेंद्र पेंदोर व पुरुषोत्तम गेडाम यांनी केले. यावेळी समाजातील ज्येष्ठ व श्रेष्ठ नेते कार्यकर्ते वसंतजी आलम, रोषण कनाके, स्वप्निल कनाके, दत्तूजी मडावी यांच्यासह इतर मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनासाठी स्थानिक प्रशासन, सामाजिक संघटना व स्वयंसेवक यांचे मोलाचे योगदान लाभले. आदिवासी दिन हा समाजाच्या ओळखीचा आणि अभिमानाचा दिवस असल्याचा ठाम संदेश या सोहळ्यातून देण्यात आला.